नमस्कार, मी सुशील सहारे, एक रंगकर्मी. जिल्हा किंवा राज्य संपन्न आहे का असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सांस्कृतिक क्षेत्राकडे फार विशिष्ट नजरेने बघितलं जातं. पण सांस्कृतिक क्षेत्र जर संपन्न व्हायचं असेल तर राजाश्रय असणं खूप जास्त गरजेचं आहे आणि राजाश्रय मिळण्यासाठी एक चांगला सृजन असलेला नेता फार गरजेचा आहे आणि तो राज्याला, आपल्या चंद्रपूर जिल्ह्याला सुधीरभाऊ मुनगंटीवारच्या माध्यमातून एक सृजनशील नेता मिळालेला आहे. जी काही आनंदाची लहर आहे सांस्कृतिक क्षेत्रात आहे, आम्हा कलावंतांमध्ये आहे, झाडीपट्टीच्या कलावंतांमध्ये आहे, फोकमध्ये आहे. बरेच अनुदान अडकून पडले होते, पण भाऊंच्या माध्यमातून अनुदानामध्ये वाढ झाली. हे सगळं चांगलं काम भाऊंच्या रूपाने होतं आहे. सुधीरभाऊ मंत्री झाल्यामुळे आणि तेही सांस्कृतिक मंत्री झाल्यामुळे दुर्लक्षित असा हा चांदा म्हणजे चंद्रपूर किंवा आपला गडचिरोलीचा भाग, पण भाऊ मंत्री झाल्यामुळे बरेचसे चांगले कार्यक्रम आज चंद्रपुरात होऊ घातलेले आहेत. आज चंद्रपूरचं नाव हे देशपातळीवर चमकू लागलेलं आहे ते फक्त सुधीर भाऊंमुळे. कितीतरी मोठमोठे कार्यक्रम, आज ताडोबा फेस्टिवल झालं किंवा सांस्कृतिक फेस्टिवल झालं, तीनशे पन्नासवी छत्रपती शिव शिवाजी महाराजांची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात जी महाराष्ट्रात राबवल्या गेली, एक सुंदर अशी कार्यक्रमाची रेलचेल चंद्रपुरात होऊ शकली आहे ते फक्त सुधीर भाऊंमुळे. कारण की असा जाणता व्यक्ती ज्याच्यामुळे हे कार्यक्रम आपण खेचून आणू शकलो आपल्या गावात, आपल्या चंद्रपूर शहरात, आपल्या या जिल्ह्यामध्ये, तो चंद्रपूर असो किंवा गडचिरोली असो. मग आदिवासी भाग म्हणून नेहमी दुर्लक्षित झालेल्या विभागामध्ये सुद्धा झाडीपट्टी पर्यटन महोत्सव होऊ शकलं, झाडीपट्टी महोत्सव होऊ शकलं, हे फक्त सुधीर भाऊंच्याच पुढाकारामुळे. आणि त्या माध्यमातून इथल्या लोकांना, इथल्या लोककलावंतांना चांगल्या पद्धतीने काम मिळू लागलेले आहेत. आज आपल्या भाग भागातली लोककला किंवा आपल्या भागातले कलावंत आज राज्य पातळीवर जाऊ शकतात ते फक्त सुधीर भाऊंच्या पुढाकारामुळे. सुधीर भाऊसाठी मी एकच वाक्य म्हणेल की मतदारांनो आनंदाने मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ. धन्यवाद.